अण्णासाहेब पठारे यांच्या वाढदिवसानिमित्त बोल्हाई माता प्रिमियर लीग क्रिकेट स्पर्धेस आरंभ. पुणे कृषी उत्पन्न बाजार समितीचे माजी सभापती आणि शिवछत्रपती क्रीडा जीवनगौरव पुरस्कार विजेते अण्णासाहेब पठारे यांच्या अमृत महोत्सवी वाढदिवसानिमित्त हवेली तालुक्यातील श्री क्षेत्र वाडेबोल्हाई येथील वाडेगावात बोल्हाई माता प्रीमियर लीगचं पर्व तिसरे या टेनिस बॉल क्रिकेट स्पर्धेचं भव्य असं आयोजन करण्यात आलंय. या स्पर्धेचे आयोजन बोल्हाई माता स्टार फायटर क्रिकेट संघ आणि समस्त ग्रामस्थ वाडे बोल्हाई यांच्या वतीने तेवीस डिसेंबर ते एकोणतीस डिसेंबर या आठवडाभराच्या कालावधीत करण्यात आलाय. या स्पर्धेचा उद्घाटन सोहळा नुकताच हवेली तालुका आणि वाडे बोल्हाई परिसरातील मान्यवरांच्या हस्ते संपन्न झाला. या निमित्ताने बक्षीस वितरणाचे कार्यक्रम करण्यात आलं. तसेच पराभूत संघांचाही सन्मान करण्याचा निर्णय घेण्यात आला असल्याची माहिती आयोजकांनी दिली आहे.
काय नियोजन वाटलं याचा ठिकाणी स्पर्धेचं?
बोल्हाई माता प्रीमियर लीग पर्व तिसरे या पर्वात आमची आता ही दुसरी वेळ आहे खेळायची. आयोजन नियोजन अ, विजयराव पत्रकार लोखंडे विजयराव यांचं नियोजन म्हटलं की एकदम अ, उत्कृष्ट असं नियोजन आणि आयोजन असतं. त्याबद्दल आणि त्यांनी आम्हाला खेळायला चान्स दिला त्याबद्दल त्यांचं प्रथमतः आमच्या शिंदवणे गावच्या वतीने त्यांचं मनपूर्वक आभार.
ओके, चला.
आपल्या पुण्यनगरीचे आदर्श असे अ, नेते, आपल्या सर्वांचे आवडते अ, अण्णासाहेब पठारे यांच्या वाढदिवसानिमित्त आज आपल्या वाडेबोलाईमध्ये अ, बोल्हाई माता प्रिलियम अ, क्रिकेट अ, स्पर्धा भरलेल्या आहेत. त्या स्पर्धेच्या वतीने मी सर्व संघांचे आपल्या वाडेबोलाईमध्ये स्वागत करते आणि सर्व टीमांना मी अ, खूप खूप शुभेच्छा देते आणि पुन्हा एकदा आपल्या अण्णासाहेब पठारे यांना वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा देते. धन्यवाद.
आज या ठिकाणी वाडेबोल्हाई येथे शिवछत्रपती जीवनगौरव पुरस्कार विजेते सन्माननीय अण्णासाहेब पठारे यांचा पंचवीस डिसेंबरला वाढदिवस आहे आणि त्या वाढदिवसानिमित्त या ठिकाणी क्रिकेट स्पर्धा आयोजित केलेल्या आहेत.
काय सांगाल? हं.
त्या स्पर्धेला मोठा प्रतिसाद लाभलेला आहे. या ठिकाणी आयोजक मंडळी, पत्रकार विजयराव लोखंडे असतील किंवा त्यांचे सर्व मित्रमंडळी असतील, या सर्वांना या आयोजनाबद्दल धन्यवाद देतो. चांगल्या पद्धतीचं आयोजन आहे. तशाच पद्धतीची स्पर्धा शेवटपर्यंत निकृ म्हणजे उत्कृष्ट पद्धतीने पार पाडतील अशी अपेक्षा व्यक्त करतो आणि त्यांच्या स्पर्धेला शुभेच्छा देतो आणि सन्मान.
महाराष्ट्र राज्य क्रीडा जीव जीवन गौरव पुरस्कार विजेते आदरणीय आदर्श ज्येष्ठ नेते आदरणीय पंढरीनाथ उर्फ अण्णासाहेब पठारे यांच्या खरं तर वाढदिवसानिमित्त ही स्पर्धा गेले सातत्याने तीन वर्ष झाले चालू आहे आणि ही स्पर्धा यशस्वीरित्या पार पडत आहे. परंतु ही स्पर्धा खरं तर या पठारे कुटुंब आणि गावा वाडे बोल्हाई गावातील जे गावचे लोकप्रतिनिधी आहे, ग्रामपंचायत सदस्य आहे किंवा सरपंच, उपसरपंच, सर्व विविध संस्थांचे पदाधिकारी या सर्वांच्या मदतीतून ही स्पर्धा होत असते. आणि या वाडे बोल्हाई परिसरच नव्हे तर या परिसरातील जे विविध गावं आहेत त्या गावातील काही लोकप्रतिनिधी किंवा प प्रतिष्ठित व्यक्ती त्या ठिकाणी आम्हाला त्या ठिकाणी बक्षीस देत असतं. त्यामध्ये खरं तर वाडे बोलायचा प्रामुख्याने वाटा मोठा असतो. त्या सर्व बक्षीसदात्यांमुळे खरं तर ही स्पर्धा संपन्न होत होत असते. आणि ही स्पर्धा होण्यामागे खरं तर खेळाडूंचाही मोठा सहभाग असतो. जर खेळाडू आपल्या स्पर्धेत आले, आता यावर्षी तीनशे पंचवीस खेळाडू या स्पर्धेत म्हणजे पंचवीस संघ सहभागी आहे आणि ते संघ आहे शिरूर, हवेली, आंबेगाव, खेड, या ठिकाणी श्रीगोंदा, पारनेर, पुरंदर, बऱ्याचशा तालुक्यातून या ठिकाणी संघ आलेले आहे. त्या सर्व खेळाडूंचं मी या ठिकाणी आभार मानतो. तसेच ज्यांनी बक्षीस या स्पर्धेला दिले आहे ते सर्व बक्षीसदाते यांचंही या ठिकाणी मी आभार मानतो. ही स्पर्धा स्पर्धा अशी सातत्याने भविष्यातही या ठिकाणी चालू राहील ही आपणास ग्वाही देतो. आणि स्पर्धा यशस्वी करण्यासाठी वाडे बोल्हाई गावच्या गावचे सर्व ग्रामस्थ या ठिकाणी सहकार्य.
Dnyaneshwar Patekar, Star Maharashtra News, Pune.